नमस्कार. काल मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी एक गोपनीय माहिती मिळाली की गोळेगावला एक घर आहे, त्या घराच्या बाजूला मागच्या साईडला अवैधरित्या गांजा विक्रीचा प्रकार चालू आहे. गाडीमधनं त्यानं माल ठेवलेला आहे आणि तिथून विकतोय. सदर ठिकाणी जशी NDPSची कारवाई आहे त्यानुसार आम्ही वजन काटा, सरकारी पंच, तसेच जी NDPSची प्रक्रिया सांगितलेली आहे त्यानुसार सगळ्या प्रक्रियेनुसार आम्ही इथे डायरी गिरी करून पंचांना समक्ष घेऊन त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला एक व्यक्ती तिथे आढळून आला. त्याला विचारपूस केली असता त्याचे उत्तरं थोडे संशयास्पद वाटली. तसेच त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने आम्हाला तो माल दाखवला.
एकूण किती याच्यामध्ये म्हणजे कारवाईमध्ये गांजा जप्त झालाय, किती किलो आणि
त्याच्यात एकूण 128.78 किलोग्राम एवढा गांजा सापडलेला आहे. 1 क्विंटल.
किती आरोपी आहेत त्याच्यामध्ये?
त्याच्यात 2 आरोपी आहेत.
दोन्ही आरोपींना अटक केली?
हो, दोन्ही आरोपींना त्या रात्री अटक करण्यात आलेली आहे. जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लोकांना आवाहन करण्यात येत आहे की इथे आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत कुठल्याही अवैध धंद्याला थारा देण्यात येणार नाही. असा प्रकार आढळल्यास त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल.
सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांना जर याची माहिती द्यायची असेल गोपनीय, तर मग त्यांनी कोणाशी संपर्क?
सर्वसामान्य लोकांना जर माझ गोपनीय माहिती द्यायची असले डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करावा. माझा मोबाईल नंबर आहे 7038254806.